नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. अखंड भारताचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्साह देशभरात पाहायला मिळत असतानाच पिंपरी चिंचवड शहरातील एका अवलियानं शिवराय कणाकणात शिवराय मनामनात या संकल्पनेवर आधारित अतिशय लहानातल्या लहान वस्तूंवर शिवरायांचा मनोहारी प्रतिमा साकारल्या. सुरेश जाधव असे या सूक्ष्म चित्र काढणाऱ्या अभियांत्रिकी अभियंता तरुणाचं नाव आहे. लहानपणापासून चित्रकलेची आवड असणारे सुरेश जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल असलेली आस्था आणि अभिभाव प्रकट करण्यासाठी तिळापासून ते झाडाची पाने साली यांच्यावर 51 पेक्षा अधिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा साकारल्या आहेत. यात शिवरायांच्या जीवनाशी निगडीत विविध प्रसंग देखील त्यांनी या चित्रात साकारले आहेत. तांदुळाच्या दाण्यावर तुरीची डाळ, झाडांच्या बिया, इलायची, गोळी, झाडाची साल, माचिसाची काडी आदींवर त्यांनी या कलाकृती साकारल्या आहेत. डोळ्यांनी सहज न पाहता येणाऱ्या, बोटांच्या चिमटीत देखील पकडता येणार नाहीत अशा वस्तूंवर त्यांनी ह्या कलाकृती साकारल्या आहेत. त्यांच्या या कलाकृतीची कुठेतरी नोंद व्हावी अशी त्यांनी इच्छा देखील व्यक्त केली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.